माझं नाव सुनील रामचंद्र थोरात. मी सावली लातूरावरून बिलोंग बिलॉंग करतो. माझा हे हेतू आहे की मला बी पी होता, बी पीचा खूप त्रास होता, बी पीमुळे सोरायसिस पण झालं. त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळालेला आहे. सरांशी कॉन्टॅक्ट केला. माझ्या मिसेसला अस्थमाचा त्रास होता, तो त्रास कसा बरा झाला तिथून मी लोकांना पण स सजेस्ट करत आहे. कारण काही लोकांना अशी परिस्थिती आहे की डॉक्टरकडे जाऊन परेशान झाले पण त्यांना रिझल्ट मिळाला नाही. पण तरीसुद्धा मी काही लोकांना म्हणजे परिस्थिती असते की एखाद्याचे पैसे नसले तरी आम्ही ते सजेस्ट करू करू सगळ्यांना माहिती देत आहे. मेन रिझल्ट माझ्या अमृत ज्यूसमुळे माझ्या आईला खूप जबरदस्त रिझल्ट आहे. माझ्या आईला पॅरालिसिस होतं की म्हणजे नाहीच्या बरोबर बरोबर औषध घेऊन घेऊन आम्ही त्रास होतो. डॉक्टरकडे एवढा पैसा लावला पण काही फरक नाही. पण ह्या अमृत ज्यूसनी तिसऱ्या बॉटलमध्ये माझ्या आईला खूप जबरदस्त रिझल्ट आला आणि तेच सजेशन करतो मी सगळ्या गावामध्ये जाऊन हाच प्रचार करतो की हर पेशंटला लवकरात लवकर रिझल्ट आला पाहिजे. त्यासाठी हा माझा प्रोग्रेस आहे आणि ते मी सफलताने पूर्ण पार करत आहे. कोणत्याही पेशंट डॉक्टरकडे गेला नाही.